Hello everyone, Chetana's healthy kitchen या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवले ड्रॅगन फ्रूटचे मोदक. ॲक्च्युली इथे आमच्याकडे जे काही अवेलेबल होतं तेवढ्या साहित्यांमध्ये आम्ही बनवण्याचा प्रयत्न केला आहे. चला तर मग बघूयात की कसे बनवले. त्यासाठी मी इथे एक ड्रॅगन फ्रूट घेतला आहे, त्याचे छोटे छोटे पीस कट करून घेते. ड्रॅगन फ्रूट घेताना तो पिंकवाला ड्रॅगन फ्रूट घ्या. जर का तुमच्याकडे पिंकवाला ड्रॅगन फ्रूट अवेलेबल नसेल तर व्हाईट घेतला तरीही चालेल, पण व्हाईट घेतला तर तुम्हाला त्याच्यामध्ये जो आर्टिफिशियल कलर आहे, फूड कलर, तो टाकावा लागेल. पण जर का तुम्ही हा पिंकवाला घेतला तर नॅचरल कलर येईल. इथे मी एक ड्रॅगन फ्रूट घेतला आहे. एका ड्रॅगन फ्रूटमध्ये तुमचे वीस ते पंचवीस मोदक आरामात बनतात. इथे मी अख्खा ड्रॅगन फ्रूट कट करून घेतला आहे. यासाठी आपण रवा घेणार आहोत. इथे मी एक वाटी रवा घेतला आहे. रवा आपल्याला छान मस्त असा भाजून घ्यायचा आहे. मी तुपात भाजलेला नाही आहे, नॉर्मल आपला जो रवा आहे तो भाजून घेते. रवा मंद आचेवर लाल होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे इथे आपण जो ड्रॅगन फ्रूट घेतला होता त्याला मी मिक्सरला बारीक करून घेते. तर व्हाईट ड्रॅगन फ्रूट आणि हा जो पिंक ड्रॅगन फ्रूट आहे यांच्या टेस्टमध्ये सुद्धा थोडाफार फरक असतो. मला असं वाटतं की हा पिंक ड्रॅगन फ्रूट थोडा जास्त स्वीट असतो. इथे मी वाटून घेतलेला आहे ड्रॅगन फ्रूट. त्याचप्रमाणे इथे मी पाणी गरम करत ठेवले आहे. आपल्याला रव्यामध्ये जे पाणी टाकायचं आहे ते पाणी मी गरम करत ठेवलं आहे. जे ड्रॅगन फ्रूट आहे ते आपल्याला गाळणीने गाळून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या ज्या त्या सीड्स आहेत, बिया आहेत ड्रॅगन फ्रूटच्या, त्या रव्यामध्ये दिसणार नाहीत. एकदम बघू शकता जेलीसारखं होतं ड्रॅगन फ्रूट. सो जो इथे पल्प निघाला आहे ड्रॅगन फ्रूटचा तो मी ह्या पाण्यात टाकणार आहे, म्हणजे जो पाण्याचा कलर आहे तो पिंक होईल आणि आपला मस्त रवा पिंकिश तयार होईल. बघू शकता इथे किती मस्त नॅचरल कलर आलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्याला या पाण्यात वेलची आणि जायफळची पूड टाकून घ्यायची आहे थोडीशी. त्याचप्रमाणे तुम्ही चवीसाठी थोडंसं मीठ टाकू शकता यात. आता हे जे पाणी आहे ते पाणी आपल्याला या रव्यामध्ये ॲड करायचं आहे. बघू शकता रवा आता इथे आपला मस्त लाल असा भाजला गेला आहे.
आपल्या रव्यालासुद्धा एक मस्त पिंक कलर आलेला आहे. मी रवा तुपात मुद्दाम नाही भाजून घेतला, कारण रवा तुपात भाजल्यामुळे तो सुटसुटीत होतो आणि त्याचे असे परफेक्ट मोदक वळले जाणार नाहीत, म्हणून मी इथे रवा आपला साधा नॉर्मल भाजून घेते. इथे आपल्याला अर्धी वाटी साखर टाकायची आहे. ज्या वाटीने एक वाटी रवा घेतलाय त्याच वाटीने अर्धी वाटी साखर घ्या. तुम्हाला खूप जास्त गोड हवं असेल तर तुम्ही अजून साखर ॲड करू शकता. तुम्हाला जेवढा पिंक कलर हवा आहे तेवढा तुम्ही तो जो पल्प आहे तो टाकू शकता ड्रॅगन फ्रूटचा. जे उरलेलं ड्रॅगन फ्रूट आहे इथे मी त्याचा जाम बनवून घेते आहे. तर इथे मी जे ड्रॅगन फ्रूटची जी प्युरी होती ती टाकली आहे भांड्यात. इथे मी एक वाटी प्युरीला अर्धी वाटी साखर यूज केली आहे. आपल्याला हे पूर्ण जामसारखं घट्ट होईपर्यंत छान गरम करून घ्यायचं आहे. हलवत राहा, नाहीतर खाली लागू शकतं. इथे आपलं जाम रेडी होत आलं आहे. बघू शकता इथे खूप छान मस्त असा जाम तयार होतो. जर का तुम्हाला नॉर्मल पण घरी चपातीसोबत वगैरे किंवा ब्रेडसोबत जाम बनवायचा असेल तर अशा प्रकारे तुम्ही घरी जाम बनवू शकता. तर झालं असं की आम्हाला इथे जो मोदकांचा साचा असतो तो नाही मिळाला, म्हणून आम्ही इथे हातानेच मोदक वळलेत आणि अशा प्रकारे मोदकांना शेप दिलेला आहे. तुमच्याकडे जर का मोदकांचा साचा अवेलेबल असेल तर त्या मोदकांच्या साच्यामध्ये दोन्ही साईडला हा जो आपला रवा आहे तो टाकून मध्यभागी तुम्ही जाम भरू शकता. पण आमच्याकडे आता अवेलेबल नव्हतं, म्हणून मग आम्ही अशा प्रकारे ज्या जाममध्ये जो आपला मोदक तयार झालेला आहे तो डिप करून घेतला आहे. खूप मस्त जेलीसारखा लागला. सो तुम्ही पण घरी ट्राय करून बघा, खूप छान मस्त लागतात, एकदम जेलीचा फ्लेवर येतो आणि खूप छान लागतात. इथे आमच्याकडे द्रोण पण अवेलेबल नव्हते, सो आम्ही जे आपले चहाचे छोटेवाले कप असतात ते कट करून एक छोटे छोटे द्रोण बनवलेत आणि त्यांच्यामध्ये मोदक ठेवला आहे. तर तुम्हीसुद्धा घरी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की कसे झालेत. सो आपले मोदक आवडले असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.